9 जुलै 2025, India's top news. नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. भारतीय राज्यघटनेतील मूलभूत तत्व व अधिकार घटनेचा आत्मा आहेत. सरन्यायाधीश भूषण गवई. कामगार संघटनाकडून आज भारत बंद. महाराष्ट्रात लवकरच निवडणुकीचा बिगुल वाजणार. अमेरिकेत टेक्सासमध्ये पुरामुळे 104 जणांचा मृत्यू. विधिमंडळात विरोधी पक्षपदासाठी गदारोळ. अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी, ठळक बातम्या म्हणजेच India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे प्रत्येक अपडेट सर्वात आधी आपल्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळेल. So thank you.